नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 9/7/2025 सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 80 गाडी, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2200 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 550 नग, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2100 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.